नमस्कार कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो, तर कांद्याची लागवड जेव्हा आपल्याला करायची तर मुख्यतः विषय येतो की बियाणं कसं आहे. तर बियाणं व्यवस्थित असेल तर त्याची वाढ ग्रोथ पुढे जे चांगली होते. जेव्हा आपण कांद्याची लागवड करतो, रोपाची लागवड करतो, तर त्याच्यासाठी लागणारं जे बियाणं आहे हे जर सदृढ असेल, सशक्त असेल तर त्याच्यापासून आपल्याला जर रोपं व्यवस्थित मिळतात. तर अशाच आपण अकोला जिल्ह्यामध्ये आज आलो आहे. हा पूर्ण कांद्याचा बीजोत्पादनासाठी घेतलेला प्लॉट आहे. तर या प्लॉटमध्ये SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. तर त्याच्यामध्ये त्यांना कसे रिझल्ट्स मिळाले ते आपण शेतकरी मित्रांकडून अनुभव घेऊया. सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव श्रीकांत नानोटे, राहणार हातोला, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला.
तर तुमच्याकडे किती क्षेत्र आहे संपूर्ण?
माझ्याकडं क्षेत्रफळ तसं पस्तीस एकर आहे आणि वीस एकर ओलिताचं आहे.
पस्तीस एकर. ओके, म्हणजे कोणकोणती पिकं घेता तुम्ही त्याच्यामध्ये?
ओलितामध्ये आता सध्या बीज कांद्याचं आहे, भुईमुग आहे, टरबूज आहे आणि खायचा कांदा आहे.
ओके, म्हणजे बऱ्यापैकी क्षेत्र तुमचं ओलिताखाली आहे.
हो हो.
ओके, तर हे जे बीजोत्पादन तुम्ही कांद्याचं घेताय तर किती वर्षापासून तुम्ही बियाणं तयार करता?
हे जवळपास मी सहा वर्षापासून करतो आहे.
सहा वर्षापासून रेग्युलर करताय.
हो हो हां.
तर इथून मागे कसा अनुभव आहे तुमचा बियाणं म्हणजे उत्पादन घ्यायचा वगैरे, काय समस्या येत होत्या?
सर, जास्तीत जास्त पावसाळ्यामध्ये जे जास्त पाऊस झाला ना, सोयाबीनचं शेत असते, सोयाबीनच्या शेतामध्ये बुरशीचं प्रमाण जास्त वाढते.
ओके, म्हणजे याच्या अगोदर याच्यामध्ये सोयाबीन असते, बरोबर.
हां, आणि त्या हां सोयाबीन हां हां, कारण तेच आपलं या या टाईमला सोयाबीन निघून जाते आणि जमीन आपल्याला तयार करायला वेळ मिळतो.
म्हणजे हा हे रुटीन कंटिन्यू आहे, सोयाबीन झाल्यानंतर याच्यानंतर बीजोत्पादन घेतलं जातं याच्यामध्ये. ओके, म्हणजे याच्या अगोदर याच्यामध्ये सोयाबीन, त्याच्यानंतर याची लागवड होते.
सोयाबीन असते.
जर आपण बघितलं की जेव्हा आपण सोयाबीनची लागवड करतो ॲव्हरेजली तेव्हा पाऊस असतो कंटिन्यू, बरोबर?
हां हां हा पाऊस असतो.
म्हणजे
आणि आता पाऊस कसा होतोय सर, शेवटी शेवटी पाऊस येतोय.
ओके, म्हणजे हार्वेस्टिंग सोयाबीन हार्वेस्टिंगच्या वेळेस.
हां, त्यावेळेस त्याच्यामुळे बुरशीचं प्रमाण जास्त जमिनीमध्ये वाढत आहे.
सोयाबीनच्या वेळेस.
ओके, म्हणजे जर आपण बघितलं की सोयाबीन हे पीक जेव्हा हार्वेस्टिंगच्या वेळेस येतं तर येथे पा प्रत्येक ठिकाणीच पाणी जास्त असतं, पाऊस जास्त असतो,
बरोबर.
हां,
त्यामुळे काढणीच्या वेळेस पाणी जास्त साचल्यामुळे त्या जमिनीमध्ये बुरशी तयार होते.
बुरशी तयार होते.
म्हणजे सोयाबीन काढल्यानंतर त्याच्यानंतर जे घेतलं जाणार पीक आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला समस्या येऊ शकतात.
येऊ शकतो.
तरी तुम्ही त्याच्यानंतरही तुम्हाला माहीत असू नये की ती बुरशी वगैरे वाढते पाण्याने, जास्त पाणी वगैरे साचू नये, तरी तुम्ही याच्यामध्ये बीजोत्पादन घेताय.
हां
ओके, तर इथून मागे जेव्हा तुम्ही ही प्रोसेस तुमची कंटिन्यू चालू असायची, सोयाबीन काढल्यानंतर बीजोत्पादन घ्यायची, तर एक अनुभव कसा आहे तुमचा इथून मागचा?
सर, बुरशीचं प्रमाण एवढं वाढते की जवळपास दहा ते बारा झाडानंतर एक झाड लागलेलं असायचं. आणि खर्च म्हणताना तुम्ही ज्यांनी जे सांगितलं ते औषध आम्ही ड्रिंचिंग करायचो.
ड्रेंचिंग.
हां, शेवटी मागच्या वेळेस तर आम्ही कंप कंटाळलो. शेवटी ते कंपनीवाल्या, नाशिकची कंपनी होती मागच्या वर्षीला, तर त्यांनी तिथून औषध पाठवली होती.
ओके, बर,
हां, आणि खूप महाग झालं होतं आमचं ते ड्रिंचिंगचं.
म्हणजे तुमचा अनुभव असा आहे की तुम्हाला जे आपण आता समस्या बोललो की जमिनीमध्ये बुरशी असते
तसा सांगतो सर, तसा कसा आहे खर्च जर बघितला ना, तर एकरी पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येतो.
याच्यासाठी बीजोत्पादन घेण्यासाठी एकरी.
हां हां हां, पण मागच्या वेळेस आम्हाला सत्तर ते ऐंशी म्हणजे वीस ते पंचवीस हजार रुपये एक्स्ट्रामध्ये खर्च आला त्या ड्रिंचिंगसाठीच.
ओके,
एवढी मर झालेली.
म्हणजे मर जास्त व्हायची.
हां हां
म्हणजे तुम्ही जे बोलले कमीत कमी एक पाच ते सहा सात झाडानंतर लगेच एक झाड मरायचं दिसायचं.
हो.
म्हणजे जो आपण जो व्हायरस बोलतो तो व्हायरस येतो तुमच्या जमिनीमध्ये असलेल्या बुरशीमुळे.
हं, हं.
म्हणजे जर ती बुरशी आपण आपल्याला माहिती आहे की मागचे जे पाणी साचलं त्याच्यामुळे ती बुरशी वाढते.
हं, हं.
पण आता जर आपण ही सध्या या प्लॉटमध्ये परिस्थिती बघतोय तर मला नाही वाटत की लांब लांबपर्यंत एक सुद्धा झाड व्हायरसचं दिसतंय.
नाही,
म्हणजे याच्या मागचं का रहस्य काय, कारण काय याच्या मागचं?
जे आहे ते आपल्या SCT वैदिकचे जे आम्ही जे प्रोडक्ट वापरलेले आहे त्याच्यामुळेच हे सर झालेलं आहे.
ओके, म्हणजे यावर्षी तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केला.
वापर वापर
म्हणजे इथून मागे तुमचा अनुभव असा होता की सपोज जर एका एकरासाठी साठ ते सत्तर हजार रुपये खर्च येत होता बीजोत्पादन घेण्यासाठी, प्लस तुम्हाला मागच्या वर्षी म्हणजे ते व्हायरस कंट्रोल करण्यासाठी, ती बुरशी कंट्रोल करण्यासाठी वीस पंचवीस हजार परत एक्स्ट्रा गेले.
हं. चालेल.
त्याच्यानंतर तुम्ही हा निर्णय घेतला की आपल्याला थोडंसं चेंज करणं, बदल करणं गरजेचं आहे.
हं, हं.
मग आता बदल जेव्हा तुम्ही केलाय तर स्टार्टिंगपासून सुरुवात कशी झाली, माहिती वगैरे कुठून मिळाली तुम्हाला तंत्रज्ञानाची?
सर मी पहिले स्टार्टिंगला बैलावर आपला मिल्क चार्जरचा अनुभव घेतला आणि चांगला मिळाला तो, कारण जो बैल आपला गेलेला होता तो म्हणजे त्याला कसाही घेत नव्हते, तो बैल आपला जागेवरून कामाला सुरुवात झाली सहा महिन्यामध्ये.
ओके, अरे बास, म्हणजे तुम्ही मिल चार्जरपासून सुरुवात केली केली त्याचे रिझल्ट तुम्हाला मिळाले, त्याच्यानंतर तुम्हाला कळालं की शेतीमध्ये तंत्रज्ञान चालतंय.
हां, सुरुवात केली. हं,
ओके, मग तुम्ही आता जेव्हा याच्यासाठी बेसिक माहिती घेतली तर काय काय वापरलं याला स्टार्टिंगला?
हं. याला कृषी अमृतच्या पाच बॅगा वापरल्या एकरी आणि एस एम एम वापरला होता,
ओके, एस एस एम आणि कृषी अमृत याला बेस डोस दिलाय तुम्ही,
दिला आहे
दोन दोन एक एक
तर तुम्हाला दोन दोन एक याप्रमाणे बेस डोस दिला एस एस एमचा.
दिला आहे. हां हां.
तर तर सुरुवातीपासून म्हणजे आपण बोलतो की याची वाढ जी असते ती एक सुरुवातीला स्टेबल असते, लवकर याची फुटे वगैरे दिसत नाही.
हं.
तर यावर्षी फुट्यांचा काय अनुभव होता?
फुटव्यांचं पण चांगलेच फुटव्या झाले आहेत. आणि विशेष म्हणजे सर ढगाळ वातावरण तीन ते चार दिवस ढगाळ वातावरण आठ दिवसात आठ दिवसात आहे, तेव्हा तरी पण याचे जे आहे ना शेंडे जळलेले नाही कुठंच
आपण जे बोलतोय की एक कमीत कमी म्हणजे सर्वच परिसरामध्ये की कमीत कमी मागच्या पंधरा वीस एक महिन्यामध्ये एक महिन्यापासून कमीत कमी वातावरणामध्ये फ्लक्च्युएशन जास्त होते. रात्रीचं टेम्परेचर खूप कमी जातं, दिवसाचं टेम्परेचर वाढतं.
आणि धुवारी पडते,
म्हणजे या परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला याची पात वगैरे कुठेही करपलेली वगैरे दिसत नाही.
दिसत नाही,
तर आपण बोलतो की SCT वैदिक तंत्रज्ञान आपल्या सर्वांना सांगतं की तुम्ही मातीवरती काम करा, माती तुम्हाला जास्त खर्च करून द्यायची वेळ येणार नाही. म्हणजे जर तुम्ही वातावरण जर काम करत बसले तर तुम्हाला त्या समस्या येणार, जसं तुम्हाला इथून मागे समस्या येत होती. तर आता आपण या प्लॉटमध्ये जर बघितलं की तुम्ही सांगितलं मरची वायरची समस्या कुठेच नाही आहे, प्लस त्याच्यामध्ये करपा वगैरे नाही
करपा नाही.
समस्या. तर तुम्हाला म्हणजे याच्यामध्ये वाढव काय मिळालं की काय बदल दिसतो यावर्षी प्लॉटमध्ये?
फुटव्यांच्या संख्येत आणि वाढीत.
फुटव्याचं फुटव्याची संख्या तर भरपूरच आहे सर. आणि विशेष म्हणजे जाडी जाडी भरपूर आहे याची.
म्हणजे जी जी थिकनेस बोलतो आपण, थिकनेस जास्त आहे.
हां, जाड आहे जाड आहे.
ओके, म्हणजे जर ही जर आपण सस्याला पात बोलतात, जर ही पात जर जाड असेल तर याच्यावरती जास्त म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती जास्त असते याच्यामध्ये.
हां, नाही तर या या टाईमपर्यंत ना सर आपले पातं बरेचसे अर्ध्याला अर्धे खाली पडलेले असतात.
ओके,
अच्छा,
कारण ते जाळ नाही आहे आणि यावर्षी जाळ असल्यामुळे एकदम स्ट्रेटमध्ये उभी आहे,
ओके, म्हणजे त्याच्यामध्ये ताकद आहे दिसते बा.
ताकद आहे.
नाहीतर आता दुपारच्या वेळेस काही वेळेस असं वाकून वगैरे जाणं, प्लॉटचं सुकणं असं आता सध्या तरी कुठे दिसत नाही आहे.
हां नाही
म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला रिझल्ट याच्यामध्ये दिसले. तर आता कमीत कमी तुमच्या या एरियामध्ये तुम्हीच आता बीजोत्पादन घेता का, बाकी शेतकरी पण आहेत ना?
नाही आहेत ना, आहेत पाच ते सात त्यांची एकदमच हाईट जळत जळतच गेले करप्याने.
कसं आहे त्यांची परिस्थिती कशी आहे सध्या? म्हणजे करपलाय त्यांचा प्लॉट, म्हणजे शेंडा करपलाय की प्लॉट पण
हो, करपले, करपा आलेले आहे. नाही, शेंडे करपत गेले आणि इथपर्यंत गेले चांगले.
म्हणजे निम्मेपर्यंत एक पात करपलेली दिसते.
हो हा हा
ओके, तर त्यानंतर मग आता तुम्ही स्टार्टिंगला जे बोलले की तुम्हाला व्हायरस कंट्रोल करण्यासाठी ड्रिंचिंग वगैरे करायची गरज जास्त होती, प्रत्येक ठिकाणी ड्रिंचिंग करायची.
करायची एकच झाली.
यावर्षी किती ड्रिंचिंग झाले पूर्ण याच्यामध्ये? किती दिवसाच्या याच्यामध्ये किती दिवसाच्या किती दिवस झाले आता सध्या प्लॉटला?
हां, याला अठ्ठावीस तारखेची अठ्ठावीस नोव्हेंबरची आहे याची लागवड,
ओके, म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबरपासून तर आजच्या दिवसापर्यंत फक्त एक ड्रिंचिंग झालेली.
एक ड्रिंचिंग झाली.
तसे किती ड्रिंचिंग झाले?
आणि सर विशेष म्हणजे हा एकाच पा म्हणजे दोन दुसऱ्या दोनच पाण्यावर आहे.
दोनच पाणी झाले आतापर्यंत.
हा, दोनच पाणी झाले स्प्रिंकलरचे.
ओके, म्हणजे पाण्याचं एक काय वाटतं की पाणी लागायचं की तुम्हाला?
पाणी लाग म्हणजे आतापर्यंत आम्ही पहिले द्यायचो ना, आतापर्यंत तीन पाळ्या व्हायच्या, तीन ते चार पाळ्या व्हायच्या, हे दोनच पाळ्यावर आहे.
ओके, म्हणजे तुम्ही ते पण एक रस काढले बाहेर की पाणी एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरल्यानंतर पाणी पन्नास टक्के कमी होतं.
हो, पाणी कमी कमी.
म्हणजे जे तुमच्या आजूबाजूचे जे बीजोत्पादन घेणार शेतकरी, तर त्यांना काय सांगशाल तुम्ही?
त्यांनी तर हे आवर्जून करावंच, कारण याच्यात जे आहे ते दिसतंय समोरासमोर, आता आलेले लगेच दिसून येतात.
म्हणजे समोरासमोर रिझल्ट आलेले दिसत आहेत. ओके, म्हणजे बोलायची गरज राहिलेली नाही आता, तर दिसतंय की तुम्हाला त्याप्रमाणे रिझल्ट मिळालेले.
नाही नाही नाही. आणि आम्ही आता थोडं थोडं सगळं त्याच्यात म्हणजे पिकामध्ये उतरू होत आहे, घ्या घ्यायची इच्छा आहे आमची.
ओके, म्हणजे आता तुम्ही एक सुरुवात जशी मिल्क चार्जरपासून केली होती, त्याच्यानंतर तुम्ही इकडे आले, आता बाकीच्या पिकांसाठी तुम्ही वापर करायला सुरुवात करणार आहात.
हो हो,
काय वाटतं यावर्षी प्रोडक्शनमध्ये, उत्पादनामध्ये बदल दिसेल का?
वाढेल वाढेल सर.
उत्पादन वाढेल कितीमध्ये?
हां हां, कारण मला तर वाटतं ग्रीनेस जी आहे ना ही ही शेवटपर्यंत राहील टिकून,
ओके,
नक्कीच.
जोपर्यंत गोंडा येईल बाहेर तोपर्यंत राहणार.
म्हणजे झाडामध्ये आपण जे बोलतो की ताकद आहे, प्रतिकारशक्ती आहे, त्यामुळे आपल्याला ते प्रोडक्शन वाढव भेटणार.
टाक हां वाढवणार.
तर किती फरक पडेल, काय वाटतंय का अंदाज तुमचा? आता खूप सहा वर्षापासून तुम्ही करताय,
कसं आहे सर, चार चारचा हमी भेटते, पण यावेळेस आम्हाला असं वाटतं की पाच होईलच एकरी.
म्हणजे एक एक याच्यामध्ये वाढ मिळणार आहे बा.
हो,
तर मोहित सर, तुमचा खूप याच्यामध्ये पण खूप अनुभव आहे, तर काय वाटतंय तुम्हाला हा प्लॉट बघून?
नाही, एकंदरीत खूप चांगला प्लॉट आहे आणि एक सारखी युनिफॉर्म वाढ आहे.
एक समतोल वाढ दिसते.
आणि याच्यात कसं आहे सर, हे पानांना फार महत्व आहे, कारण जेवढे पान जाड राहतील ना तेवढं हा जो स्टंप आहे हा जाड निघेल आणि त्याला गोंडा पण जाड लागेल.
तो जाळा राहतो आणि आणि गोंडा पण पण जाळा म्हणतो.
ओके,
आणि जेवढे पानं शेवटपर्यंत राहतील तेवढं तो बी भरतो वरून. जसं आता दादा बोलले अर्धा करपला आहे, तर ते ज्यावेळेस बी भरायचा वेळ होतो ना त्यावेळेस त्याच्यात बी पोचे राहतात किंवा
अन्य
बरोबर. म्हणजे आपण जे बोलतो की
भरतात, मोरण्या म्हणतात आमच्याकडं.
कारण प्रकाश संश्लेषण घ्यायसाठी त्याला काहीच राहत नाही, पान
थोडंसं वीक जर झालं,
हा, पानच.
पानं राहत नाही विशेष म्हणजे पान म्हणजे पात म्हणजे पानच राहत नाही त्याला,
कारण इथं जर एवढं करपलं तर इथं न्यूट्रिशन वर जाणार नाही, आणि
जाणार नाही.
यस,
न्यूट्रिशन जर पूर्णपणे भेटलं नाही तर गोंडा त्या प्रमाणात तयार होणार नाही, म्हणजे त्या बियाणामध्ये तेवढी क्वालिटी राहणार नाही.
नक्कीच
आपण जे बोलतो की पुढे बियाणं रोप वगैरे व्यवस्थित उतरलं नाही किंवा समस्या आली, मर आली, तर याचं कारण हे असतं की तुम्ही बीजोत्पादन बीजोत्पादन कसं घेताय.
नक्कीच.
सर याचं एक माझ्याकडे याचं ज्यावेळेस सॉईलचं आणि एस एम एस सोडलं ना, तर त्यावेळेस थोडंसं क- राहिलेलं माझ्याजवळ.
ओके.
आणि एक आपलं दोन तीन झाडाला जसं बग आहे माझं बगीचाच आहे संत्र्याचा, तर त्याच्या बाजूला मी चिकू आणि आवळा आणि आंबा तीन झाडं लावलेली. त्याच्यामधले आंब्याच्या झाडाला एकही पान राहिलं नव्हतं आणि आवळा तर पूर्ण गेलेला होता. आणि ते थोडं थोडं मी त्या तीन चार झाडांना टाकलं, तर आव जो आवळा गेलेला होता तो पूर्ण पाली फुटली त्याला, आणि आंब्याला पाली न येता मोहर आला एकदमच.
बर. ओके, म्हणजे म्हणजे इन्स्टंट रिझल्ट भेटलाय.
पानं तर राहिले जागेवर पण मोहरच आला एकदम. हो.
ओके, तर
आणि चिकूला पण एवढी साईज एवढीच आहे चिकूची, पण खूपच फुलं आले त्याला.
ओके, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला एक छान अनुभव, जसं की आपण बोलतो की फळबागामध्ये पण तुम्ही आता एक पाऊल ठेवलंय की तुम्हाला त्याच्यामध्ये पण रिझल्ट मिळत आहे.
हो, चांगलं.
तर मोहित सर, तुम्ही या क्षेत्रामध्ये एक मार्गदर्शक म्हणून काम बघताय, तर तुमचं नाव आणि नंबर सांगा.
अं, सर, माझं नाव मोहित नंदकिशोर गुप्ता. माझा mobile number triple seven five zero six three four five six.
धन्यवाद.